जुगार अड्ड्यावर पोलिसांना घाबरून नदीत उडी मारलेल्या 6 जणांचा बुडून मृत्यू. विजापूर जिल्ह्यातील कोलार येथील दुर्दैवी घटना. विजापूर जिल्ह्यातील कोलार तालुक्यातील जुने बाळोतीनजीक कृष्णाकाठावर जुगार खेळणाऱ्या गटावर पोलिसांनी मंगळवारी सायंकाळी छापा टाकला. यावेळी पोलिसांपासून बचाव करण्यासाठी पळ काढत गोलाकार बोटीत बसून जाणारे 6 जण आरोपी बुडून मृत्यू पावल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कोलार शहरातील रहिवासी मेहबूब वालीकार वय 30, तय्यब चौधरी वय 42 व रफिक जालगार उर्फ बांदे वय 55 व पुंडलिक मल्लाप्पा यक्कंची वय 36, दशरथ गौडर सुळीभावी वय 66 असे मयत झालेल्या दुर्दैवी व्यक्तींची नावे आहेत. तर आणखीन एका व्यक्तीची ओळख पटलेली नाही. तसेच या बोटीतील सचिन कटबर व बशीर होनबाड या दोघांना पोहता येत असल्याने पोहत नदीकाठावर सुरक्षितपणे पोचल्याने या दोघांचा जीव वाचला आहे. अग्निशमन दल व स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्याचे कार्य हाती घेण्यात आले आहे. आता पाहूया घटना कशी घडली. सुमारे 8 जणांचा गट नदीकाठावर जुगार खेळत असल्याची माहिती कोल्हापूर पोलीस स्थानकाच्या पोलिसांना कळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी पोलिसांना पाहून घाबरलेल्या 6 जणांनी पोलिसांना चुकविण्यासाठी नदीकाठावर असलेल्या पारंपरिक गोलाकार बोटीत बसून पळ काढला. नदीत काही अंतरावर गेल्यानंतर पाण्याच्या भोवऱ्यात अडकून बोट पाण्यात उलटली. यावेळी पोहता येत नसल्याने 6 जण पाण्यात बुडून मृत्यू पावल्याची घटना घडली. तर या बोटीतील दोघेजण पोहता येत असल्याने बचावले आहेत. या घटनेनंतर घटनास्थळी शेकडो लोकांनी गर्दी केली आहे. यावेळी कुटुंबाने हंबरडा फोडला. रात्र झाल्याने मृतदेहाचा शोध घेण्यासाठी अडचणी आल्या. यावेळी जमलेल्या जमावाकडून अनुचित प्रकार घडू नये यासाठी कोलार पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. याविषयी माहिती मिळताच साखर मंत्री व बसवन बागेवाडीचे आमदार शिवानंद पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर घटना दुर्दैवी असून या घटनेमुळे नागरिक समाजात शरमेने मान घालणारी ही घटना आहे. पोलिसांची वर्तणूक चुकीची आहे असल्याचे सांगत सरकारकडून भरपाई मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली जाईल असे सांगितले.